राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम. हां.
हे बघा किती शेतकऱ्यावर संकट आहे आणि किती नाही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायच भेटल.
हं. शेतकरी.
म्हणजे पूर्ण पूर्ण शेतकऱ्याच्या जीवावर उठलेले आहेत. सरकार उठलेलं आहे, प्राणी डुकरांनी किती ज्वारीचं नुकसान केलंय बघू शकता. आतोनात नुकसान केलेलं आहे. म्हणजे हो बापू, पांढरी शिपट सोन्यासारखी ज्वारी आलेली आहे, हे बघू शकता.
हो. हो, सोन्यासारखी सोन्यासारखी. हो हो.
बापू किती नुकसान केलंय
किती केलं हे खाल्लं हे हे किती खाल्लं आहे.
हे मध्ये जाऊन या बार दाखवत आपण.
हो हो हो, चला चला. चला चला.
ज्वारी तर अशी आलेली आहे मित्रांनो. अरे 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 अरे
हो. हो.
या बापू बघा एक किती मध्ये कसं केलंय डुकरांनी.
हां. हां.
राजपाल यादवचं कर्ज भरण्यासाठी पूर्ण कलाकारांनी त्याला मुमांगी रक्कम दिली, पण आम्हा शेतकऱ्याला कोण देणार हो? त्यांनी जर असा एक पाऊल शेतकऱ्यासाठी पुढं उचलला तर आज त्यांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचू ना. पण ते शेतकऱ्याला मदत करणार नाहीत, कारण की शेतकऱ्याला मदत करायला आज कुणीही उभा नाही. फक्त शेतकऱ्याचं नुकसान शेतकऱ्यानं सहन करायचं एवढंच, बाकी काय नाही.
किती नुकसान आहे म्हणा बघा, हे शेतकऱ्यांना कसं करावं
मी म्हणतोय <clears throat> समजे शेतकऱ्याच्या जीवावर उठले तर प्राणी सुद्धा
काय नाही. हा हा परानसुद्धा डुकरं.
काय काही ठेवलं नाही, बघू शकता.
बघा कसं गुरदुरा शेतकऱ्याचं.
आता दिवसभर आपल्या पाठीमाग काम असते बापू, खरंय का?
हां हां, काम असतं ना.
आता दिवसभर काम असते, रात्रच रात्रभर जागणं होतंय का?
हा नाही होत जागणं.
डुकरं हे प्राणी सांभाळणं होतात का?
नाही सांभाळणार, रात्रभर कसं सांभाळणार होते.
हा, दिवस दिवस दिवसा जर दिवसभर झोप घेतली तर संध्याकाळी आपण जागरण करू, पण दिवसा आपल्या मागं दिवसभर काही ना काही दिवसभर काम असतं या, आणि संध्याकाळी आपल्याला जागणं होत नाही आणि आपण झोपल्याच्या नंतर हे असं
हां हां. हो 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 हां हां, पक्षी खाऊन टाकते.
हे बघू शकता.
हां
आता ह्या ज्वारीमध्ये आम्हा दोघाला सुद्धा उभा टाकू वाटत नाही.
हां, बरोबर आहे.
फक्त तुम्हाला शेतकऱ्यांना फक्त दाखवायचं की एक शेतकऱ्याचं किती नुकसान झालं हे दाखवण्यासाठी मध्ये आला. बापू तर म्हणू लागले मध्ये जायचंच न ग, का ते बघू वाटत नाही नुकसान झालेलं म्हणले, त्यामुळं नको जायचं मध्ये.
हां हो
पण मी त्यांना बळबळमध्ये घेऊन आलो की एक बार आपल्या शेतकऱ्यांना दाखवू.
हो हां.
चला बाहेर बापू, आता काय मोप सोन्यासारखी ज्वारी आलेली आहे, कशी वाढलेली आहे बघा, कुठवर वाढलेली आहे, वाढली का नाही? पण ह्या पराण्यापुढी आणि निसर्गापुढं कुणाचं काय चालत नाही हो, काही ठेवलेलं नाही. हे बघू शकता ज्वारी जवळजवळ एक एक परस गेलेली आहे.
पराणे
हे काय पूर्ण हे असं खाऊन टाकलेलं आहे पूर्ण त्यांनी. ज्वारी जर बघितली तर नवल करायसारखी ज्वारी हो.
सोन्यावानी.
हे अशी ज्वारी या पूर्ण. पण त्यांनी खूप खूप प्राण्यांनी नुकसान केलं.
कष्ट करून अवघड वाटतंय, काय करावं.
या हे असं नुकसान झालेलं बघू वाटत नाही बापू.
हां, कष्ट केलेलं असतंय, कष्ट केलेलं असतंय, तासाला पाणी केलेलं असतं, तासाला पाणी केलेलं असतं.
हां, पण किती बी नुकसान झालं, काही बी झालं तर आपल्याला शेवटी ह्याला खेटणं भाग आहे, ह्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
भाग आहे, पर्याय नाही.
आता जरी त्यांनी डुकरांनी नुकसान केलं तर आपल्याला परत आणि अशीच पिकं घेत राहावं लागते, तर करीतच राहावं लागते, पण सोडून आपल्याला देता येत नाही ना.
हं. हां हां हां. नाही देता येत, कसं देता येत सोडून.
हां, तर मित्रांनो तुम्ही बघितलं, खूप सोन्यासारखी ज्वारी आलेली होती, पण बापूच्या डोळ्यात पाणी यायला लागलं या, म्हणजे इतकं नुकसान झालेलं या ज्वारीचं.
हं. नुकसान झालं.
तर तुम्ही तर पूर्ण बघितलेलं आहे. तुमच्या भागात येत असतील डुकरं, चौकडच त्रास असेल बापू, आपल्याच भागात नाही,
हां, चौकडं झालं.
बऱ्याच भागामध्ये असा प्राण्याचा त्रास आहे.
हां हां, इलाज.
पण ह्याच्यावर मा मार्ग नाही. का मार्ग नाही? आपण चोवीस तास राखण बसू शकत नाहोत.
हां हां, नाही बसणार.
होतं बसणं. आता आपले ढोरं तिकडं बांधलेले इथं, म्हशी हे त्या बघायच्या का दिवसा दिवसा आपल्याला बसाय भेटतंय का?
हो हो हो. हां, नाही बसत.
दिवसा बसायसुद्धा भेटत नाही, एवढं महाग काम असतंय दिवसा.
हो हो हो.
आणि संध्याकाळी आपल्याला आठ वाजले जेवण केलं की झोप झोपा वाटतं.
हां हां, बरोबर आहे.
मग संध्याकाळी कशी जागर करायची हो?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही बघू शकता भावांनो, हो का, हे असे मोजके मोजके कणसं राहिलेले इथं.
कसं करावं शेत?
कशी ज्वारी आहे बघा. बापू एक एक ताट उभा करायचा प्रयत्न करतेत, एक एक ताट
हां, दिसायला का?
एक एक ताट उभा करायचा प्रयत्न करतेत, पण तुम्ही एक उभा करायचा प्रयत्न करला, त्यांनी बैलगाडीचं नुकसान केलेलं आहे, केलेलं आहे का नाही?
हां, खाऊन टाकायचं. हां.
तर बस आज एक दुःखी शेतकऱ्याची कहाणी.
हं,
जय जवान जय किसान.
हं.